नमस्कार, आपण ऐकत आहात radiomarathi. कलर्स मराठीवरती सुरू असलेला बिग बॉसचा 5वा सीझन चांगलाच गाजत आहे. बिग बॉस मराठीच्या घरातील ज्येष्ठ कलाकारांबद्दल केल्या गेलेल्या विधानावरून अनेक मराठी कलाकारांनी आक्षेप नोंदवला आहे. सोशल मीडियावरील स्टार्सकडून वरिष्ठ कलाकारांवर टीका केली जात असताना जान्हवी किल्लेकर आणि निक्की तांबोळीनं पंढरीनाथ कांबळेवर केलेल्या टीकेवरून वाद निर्माण झाला असतानाच आता पंढरीनाथ कांबळे यांची लेक ग्रीष्मा कांबळेनं पोस्टच्या माध्यमातून जान्हवी किल्लेकरला चांगलंच सुनावलं आहे. ग्रीष्मानं तिच्या वडिलांनी पातळी सोडून टीका केलेली नाही याची आठवण करून दिली. तसंच VarshaUsgaonker आणि पंढरीनाथ कांबळेंबद्दल बोलताना त्यांनी जितकं काम केलं आहे, जेवढा सन्मान मिळवला आहे तितका आधी मिळवावा असा खोचक सल्ला दिला आहे. ग्रीष्मा पुढे म्हणते की खरं तर ओव्हर ऍक्टिंग हा शब्द तुझ्या तोंडून निघणं हे हास्यास्पद आहे. हे बघ, साधी गोष्ट आहे, कंटेस्टंटच्या घरात सुरू असलेल्या गेमबद्दल तू हवं तेवढं बोलू शकतेस, पण त्यांच्या वैयक्तिक आयुष्यावर बोलण्यासाठी स्पेशल VarshaUsgaonker आणि पंढरीनाथ कांबळीच्या करिअरवर बोलण्याआधी तुला त्यांच्या एवढी मराठी इंडस्ट्रीत स्वतःची ओळख कमवावी लागेल. त्याचप्रमाणे महाराष्ट्रातल्या असंख्य प्रेक्षकांची मनही जिंकावी लागतील. कारण नसताना सतत आपल्यापेक्षा वयानं आणि कर्तृत्वानं मोठ्या असलेल्या लोकांविषयी अनादर करणं हा गेम नाही, असंही ग्रीष्मा म्हटली आहे. जेव्हा गेम बाहेर असलेल्या तुझ्या लेकराचा विनाकारण उल्लेख झाला तेव्हा तो तुला पटला नाही. आज तू गेम बाहेरच्या बाबाने लेकरासारखं वाढवलेल्या फुलवलेल्या करिअरविषयी एवढं बोललीस ते मात्र तुला पटलं. हा तुझा फेअर गेम महाराष्ट्र पाहतोय एवढं लक्षात ठेव, असंही ग्रीष्मानं म्हटलं आहे. त्यांच्या संस्कारात वाढलेली आहे मी, त्यामुळे जर माझ्या बोलण्यामुळे तुझ्या भावना दुखावल्या असतील तर मी तुझी माफी मागते. माझा हेतू फक्त त्याची लेक म्हणून स्वतःचं मत मांडणं एवढंच होतं, असंही ग्रीष्मानं म्हटलं आहे. बिग बॉसच्या घरातील अशाच इंटरेस्टिंग गॉसिपसाठी radiomarathीला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा.